डिजिटल चॅनलमध्ये तुम्हा सर्व रसिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्यासोबत युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांची आज रोखठोक अशी मुलाखत घेणार आहोत, कारण Hingoli विधानसभा ही अतिशय चुरशीची लढत असल्यामुळे यामध्ये त्यांनी अतिशय मुलांचा प्रचार आणि पक्ष बांधणी चांगल्या प्रकारे केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. दादा, the vision news या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
माझा प्रश्न असा आहे की तुम्ही कशा प्रकारे Hingoli विधानसभेची तयारी केली होती आणि कशा पद्धतीने त्यांचा प्रचारांचा धुरा सांभाळला होता?
सर्वप्रथम निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आमच्या ग्रामीण भाग असेल, आमचा शहरी भाग असेल, यामध्ये जी आमची बूथची रचना आहे, वन बूथ 10 यूथ अशी जी आमची भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे आणि ती संकल्पना घेऊन मी प्रत्येक बूथपर्यंत जाऊन आमची बूथची रचना चांगल्या प्रकारची करण्यास काम केलं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये संघटनेला फार मोठं महत्त्व दिलं आणि संघटनेच्या भरोश्यावर हा विजय आमचा मिळालेला आहे.
एकेकाळी आपले वडील आजार असताना विरोधकांनी जोरदार टीका पण चालू केल्या होत्या, त्या टीकेला तुम्ही प्रत्युत्तर न देता अतिशय चांगलं काम केलं, याबद्दल काय?
खरं तर या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार होते, ही निवडणूक बहुरंगी झाली होती आणि या निवडणुकीमध्ये फक्त साहेबांना टार्गेट कास छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, संत नामदेव नरसीसारख्या आमच्या नामदेव महाराजांच्या मंदिराचा विषय असेल, आमचा खैरी घुमट येथील एक दुर्लक्षित असा किल्ला होता, तो या ठिकाणी चांगल्या प्रकारे किल्ला बांधण्यासाठी साहेबांनी मेहनत घेतली आणि असे ऐतिहासिक कामं या मतदारसंघामध्ये 10 वर्षामध्ये साहेबांनी पूर्ण केली. त्याचबरोबर आमच्या ग्रामीण भागामध्ये धार्मिक स्थळाला सभागृह नव्हते, गावातले पांदर रस्ते असतील, आमचे अंतर्गत गावातले सिमेंट रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, आमच्या विजेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न साहेबांनी या 10 वर्षामध्ये पूर्ण करण्यास काम केलं. आणि हाच विकास आम्ही 10 वर्षामध्ये काय केलं हे विकास लोकांसमोर मांडण्यास काम केलं आणि त्या बळावर ही विजय आम्हाला मिळालेला आहे.
एकेकाळी विरोधक असे म्हणायचे की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, असा पण फेक नॅरेटिव्ह प्रचाराच्या वेळेस केला, तर काय सांग?
खरं तर विरोधकांनी तर अनेक विषयावर भारतीय जनता पार्टीला टार्गेट करण्यास काम केलं, पण आदरणीय फडणवीस साहेब असतील, या राज्याचे माजी मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी आपल्या प्रत्येक भाषणाच्या वेळी सांगितलं की भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आलं तर ही योजना 1500 रुपयाचं जी मानधन देणारी योजना ही या योजनेमध्ये वाढ करून ही योजना 2100 रुपये आम्ही मानधन देणार आहे असं नेहमी सांगत राहिले. आणि पुन्हा सांगितलं आणि आपलं सरकार आल्यानंतर ही योजना अखंडपणे चालणार आहे, त्यामुळे या योजनेमध्ये कुठलाही बदल पडणार नाही.
यावेळीच आमदार साहेबांनी तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक झाली, ती कोणत्या मुद्द्यावर झाली आणि विकासाच्या मुद्द्यावर झाली का?
खरं तर या निवडणुकीमध्ये आम्ही प्रचार करत असताना आम्हाला शेतकरी विचारत होते आणि आपले पत्रकार बांधवसुद्धा विचारत होते की आपण निवडून आल्यानंतर या तिसऱ्या टर्ममध्ये आपण काय करणार आहेत. तर मी त्या माझ्या भाषणात सांगितलं, आपल्या पत्रकार बांधवाच्या पत्रकार परिषदेतसुद्धा सांगितलं होतं की आम्ही या 5 वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा जसं सिंचनाचा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, तसा आमच्यासाठी पांदरस्त्याचा विषय फार महत्त्वाचा.